प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेच्या अठराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हा हप्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जारी केला जाऊ शकतो. यापूर्वी जून दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरावा हप्ता जारी केला होता. पंतप्रधान मोदी यांनी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील नऊ पॉईंट सव्वीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सतरावा हप्ता म्हणून एकवीस हजार कोटीहून अधिक रक्कम जारी केली होती. तर यापूर्वी फेब्रुवारी महिन्यामध्ये सोळावा हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आला होता. प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये म्हणजे वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च अशा तीन हप्त्यामध्ये दिली जाते. हा निधी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात वर्ग केला जातो. ही योजना दोन हजार एकोणीस अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री पियुष गोयल यांनी जारी केली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉन्च केली होती. ही आता जगातील सर्वात मोठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजना बनली आहे. प्रधानमंत्री kisan samman nidhi योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. योजनेच्या अधिकृत वेबसाईटनुसार पी एम किसानमध्ये नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई के वाय सी P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा मग बायोमेट्रिक ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधला जाऊ शकतो.